नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आता हे बघा, तर बरीच वर्ष झाली, जवळजवळ 11-12 वर्ष झाली केसांना मेहंदी लावली नव्हती. तर मिस्टरांनी काय काय आणलं सांगते तुम्हाला. ही हिना मेहंदी आहे, ही तर प्रत्येकाला माहितीच असेल. आणि त्याच्यानंतर ही आवळा पावडर, रिठा पावडर आणि शिकाकाई पावडर आणलेली आहे. तर ह्याच्यात मिक्स करून लोखंडाची कढई आहे, तर त्याच्यामध्ये ठेवणार रात्रभर भिजत अशी आणि त्याच्यानंतर लावणार. त्याच्यानंतर हे स्क्रब आणि फेस पॅक सांगितलेलं मी, तर त्यांनी हे स्क्रब आणले आणि हे काय आणले पील ऑफ मास्क. हे मी लावत नाही सहसा, कारण त्वचा खेचली जाते, तरी पण आता मी ट्राय करणार आहे. हे 10 रुपयाचं आहे, जेव्हा ट्राय करेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला. आणि बस एवढंच याच्यामध्ये ठेवून देते रोजचं उपयोगाचं सामान. म्हणजे याच्यामध्ये फणी आहे, अजून त्यांचा चष्मा, त्याच्यानंतर हे जे रोज आपल्याला लागतात ना वस्तू, नेल कटर वगैरे सगळे याच्यामध्ये असतात. आणि ह्या साईडला कोपऱ्यामध्ये ठेवते. हा बॉक्स असा आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला सांगा नक्की कमेंट करून. आणि कालचं झाड इथे ठेवलं आहे मी, ते साऊथ उत्तर दिशेला. तर उत्तर दिशा बरोबर आजकाल मोबाईलमध्ये बघा, प्ले स्टोअरमध्ये ॲप आहे, आपल्याला म्हणजे दिशा जर समजत नसतील ना कुठली दिशा कोणती, तर तुम्ही बरोबर त्याच्यामध्ये कंपोज म्हणून डाउनलोड करायचं. त्याच्यामध्ये आपल्याला दिशा बरोबर समजतात, कोणती दिशा कुठे येते. तर त्या डायरेक्शननुसार मी ठेवलेलं आहे उत्तर दिशा. तर चला बाय. बाहेर ऊन पडलंय बघा. काल आणलेलं झाड इथे ठेवलंय मी देवाच्या इथे, साऊथ दिशा असते ना, तर तिथे ठेवलंय मी झाड. ए मग अहो ए माऊ नाटकी बघा आमच्या माऊची. आता तिकडच्या झाडांची वाट लावलाय आणि आता याची कंप्लेंट करायची आहे पोलीस स्टेशनमध्ये, आहे ना माऊ? हो, याची कंप्लेंट करा पोलीस स्टेशनमध्ये. हे बघा, हे आता या साईडच्या झाडांची वाट लावतोय. हे चांगलं आहे काय सांगा? हे तर वाट लावलाय बसून बसून आता. हे काय, हे आता इथून इकडं त्या साईडला जायला. चोर आला, चोर, चोर आला, चोर. बागेत फिरून येतोय बागेत.
हॅलो नमस्कार, मी अंजली. माझ्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता पाणी भरते मी, संध्याकाळची वेळ आहे आणि त्याच्यानंतर चहा पिते. संध्याकाळ झाली म्हणजे आपल्या इथे म्हणजे कसं चहा हा केलाच जातो प्रत्येक ठिकाणी, किंवा काही ठिकाणी कॉफी करतात, पण मला तरी चहा लागतोच. आणि बस पाणी वगैरे भरून घेते, म्हणजे कसं पाण्याशिवाय काय आपलं घर काय चालत नाही. तर 10वाला चहापत्तीचा पॅकेट मिळतो सोसायटी मसाला टी, छान लागते एकदम. त्याच्यानंतर हे तुम्ही ओटा बघू शकता, असा थोडासा मळकट झाला आहे. तर मी आता स्क्रब घेते आणि आपला रोजचा डेली यूजचा साबण घेते आणि त्याच्याने मस्तपैकी सगळं किचन, खिडकी वगैरे स्वच्छ धुवून घेते. भाजी वगैरे सगळं स्वयंपाक बनवला होता. तर व्हिडिओ आवडला थोडा कुठेही तर एक लाईक नक्कीच करा प्लीज. हे पीठ घेतलं मी, गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि भाकऱ्या पण घालायच्या आहेत आणि हे दही घेतलं आहे, गव्हाच्या पिठामध्ये ते ॲड करणार आणि ते चांगलं मळून घेणार. तर असं बघायला गेलं तर आम्ही चौघेजणच आहे, पण चौघांना कसं आता माझा मोठा मुलगा आहे तो कांदा लसूण वगैरे खात नाही अजिबात, तर त्याच्यासाठी वेगळं, सगळ्यांसाठी असं वेगळं वेगळं करावंच लागतं. तर मग फॅमिलीसाठी आपण काय पण, आणि आपल्याला दिवसभर काय काम असतं तेच ना, मग त्या गोष्टी करण्यासाठी मी पाठी हटत नाही, कारण दिवसभर मिस्टर कसे थकून येतात आणि त्यांच्या आवडीचं जेवण बनवणं म्हणजे माझं कर्तव्यच आहे ते. त्याच्यानंतर ते टाटाचं पिंक सॉल्ट 30 रुपयाला मिळालं ते पॅकेट. तर ते बघा याच्यामध्ये मी 2 चमचे भरून मोठे चमच होते पोह्याचे जे माझ्याकडे डेली यूजसाठी आहेत ते, आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि तेल 1.5 चम्मच मी तेल घेतलं. आणि आता हे पाणी थोडं थोडं ॲड करून आपल्याला मळून घेऊन 20 मिनटं ठेवून देणार आहे.
पीठ साईडला ठेवून दिलं, छोले शिजलेत आपले आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून मी शिजून घेतले होते, कारण मुलं खातात ना असे शिजल्यानंतर. तर आता कढईमध्ये मी आता हे UP style म्हणजे बिहारी स्टाईल बनवते आणि त्याच्यामध्ये आपला ट्विस्ट थोडासा. तर तेल मी 3 चमचे तेल घेतले अंदाजाने. त्याच्यानंतर 1 चमच भरून जिरा घेतला. त्याच्यानंतर उभे चिरलेले कांदे आणि थोडेसे बारीक चिरलेले कांदे असे 4 कांदे मी कापून घेतले. आणि आता मिरच्या घ्यायच्यात, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता आणि टोमॅटो. टोमॅटो मी बघा एका टोमॅटोचे मी 4 भाग केलेत आणि बस हे ॲड करायचे आहेत. आणि 4 टोमॅटो घेतलेत आणि बस मीठ ॲड करायचं, थोडंसं मिक्स करून झाकण ठेवून मऊसूत होईपर्यंत ठेवून द्यायचं 7 मिनटं तरी. आणि ग्रेव्ही तयार करून घेऊ. याच्यामध्ये मी घेतला आहे गोडा मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली. आता गोडा मसाला नसेल ना तर तुम्ही गरम मसाला पण घेऊ शकता किंवा चिकन मसाला जे असतं आपल्याकडे ते घेऊ शकता. त्याच्यानंतर जाडसर गरम मसाला होता माझ्याकडे तो घेतला. मिरची पावडर जेवढा आपण किती तिखट खाणार आहे तेवढं, थोडीशी कसुरी मेथी आणि हा एक काश्मीरी रेड चिली पावडर तो अर्धा चमच असा घ्यायचा आणि बस त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मिक्स करून घोळून घ्यायचा आणि ते आपल्याला लागणार आहे. तर आपण यावेळी मसाले ॲड करणार नाही, डायरेक्ट अशी पेस्ट करून ॲड करणार आहे. तर ही बिहार आणि UP स्टाईलला अशी पद्धत केली जाते, मी पाहिली होती. तर त्याच्यासाठी मग बोलले आपला टेस्ट थोडासा आणि त्या लोकांचं म्हणजे कसं बेस्ट कॉम्बिनेशन होईल आणि खरंच छान झाली होती एकदम छोलेची भाजी. तर नक्की ट्राय करा. अशामध्ये तुम्ही दुसऱ्या पण भाज्या करू शकता. तर बस ही आता ग्रेव्ही ॲड केली आणि ते स्मॅश करून घेतलं स्मॅशरने आणि बस आता चांगलं मिक्स करून आपल्याला 5-7 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं त्याच्यानंतर छोले मग ॲड करू. तर वाटीभर छोले मी स्मॅश करून घेतलेत, म्हणजे कसं अजून थोडा घट्टसरपणा येण्यासाठी. तर आता चांगलं हे होऊ द्या, त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये जे स्मॅश करून घेतलेत ते छोले ॲड करूया. त्याच्यानंतर जे बाकीचे छोले राहिले होते ते पण ॲड करून चांगले मिक्स करून मग आता त्याच्यामध्ये कोथिंबीर नव्हती माझ्याकडे तर कोथिंबीर ॲड करायची आणि मस्तपैकी 7-8 मिनटे चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे मस्तपैकी आपले छोले तयार होतील.
छोलेला चांगली उकळी आली म्हणजे कड आला की त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या म्हणजे एका मिरचीचे 2 भाग केलेले वरतून ॲड करायचे. थोडंसं झाकण ठेवायचं की आपले छोले एकदम मस्तपैकी तयार. तोपर्यंत आपलं पुरीचं पीठ तयार होतं आहे. तर छोले बघा मस्तपैकी तयार झाले आणि खरंच खूप टेस्टी झालेले. थोडेसे उरले होते तर पीठ तर तयार, भटुरे पाहिजे होते पण मी त्याच शेपमध्ये असे बनवले. जास्त काय फुगले नाही यावेळी, कारण रवा बिवा टाकला असताना रवा नव्हता माझ्याकडे, तरी पण काय काय फुगले काय काय नाही फुगले. पण त्यांना त्यांच्यासाठी आपली म्हणजे बोलतात ना आई बनवेल ते मस्त म्हणजे बेस्टच असतं. तर त्यांना पण खूप आवडले टेस्ट आणि पुऱ्या एकदम मस्त मस्त झाल्या होत्या दही ॲड केल्यामुळे, तर छान झाल्या होत्या. मला तरी आवडल्या खूप, मुलांना पण आवडल्या. आणि बस आता मी पटापट पुऱ्या करून घेते. आणि बोलतात ना आईच्या हातच्या जेवणाची चव कुठेच मिळणार नाही. कितीही करोडो तुम्ही टाकलेत तरी आईच्या हातच्या जेवणाची चव कुठेच मिळणार की बघा पुऱ्या आपल्या तयार झाल्या गरम गरम, जशा झाल्या तशा मी तुमच्यासमोर दाखवल्या. तर बघू शकता छोले, लिंबू आणि हे पुऱ्या आपल्या.